आज ट्रम्पने कॅनडा हे काय त्यांचं सत्तावं राज्य म्हणून घोषित करण्याचे प्रयत्न चालवले आहेत. त्यानंतर ग्रीनलँड म्हणून जो स्वीडनचा एक एरिया आहे, तो खूप खनिज आणि संपत्तीने भरलेला आहे, तर तो काबीज करायचा, आपल्याला जोडायचा, म्हणजे भावी काळामध्ये जसे हिमनग वितळतील तसं तिथल्या सगळ्या खनिजावर आपल्याला कब्जा मिळेल म्हणूनही त्यांचे प्रयत्न चालू आहेत. म्हणून त्याच्यावर टीका आलेली आहे. पण काय, ट्रम्प जे करतायत तेच पुतीन तुमचे करत नाही आहेत का? त्यांनी काय केलं आहे? त्यांनी युक्रेन आजूबाजूचे छोटे छोटे राष्ट्र जी स्वतंत्र होती ती बळकावलीच ना. ट्रम्पचाच भाग आहे. आणि चीन काय करताय? आपला भारताचे तुकडे तोडून मोकतोय. त्यांचं नेपाळवर नजर आहे, त्यांनी तिबेट गिरवीकृत केलाय, तैवानवर आहे की त्यांना तैवान पण गिरवीकृत. सगळ्या महासत्ता ज्या तथाकथित आहेत त्याच्यामध्ये भारत सोडला तर सगळ्यांनाच दुसऱ्यांचं काहीतरी लुबाडायचं आहे, लुटायचं आहे.